नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा तुमचे स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाने आज परत एक आनंदाची बातमी अशी दिलेली आहे. ते एक सूचना आज त्यांनी पवित्र पोर्टलवरती आपल्याला दिलेली आहेत. ती सूचना काय आहेत आपण ती बघूया. ती सूचना कशी ओपन करायची ते अगोदर आपण बघूया आणि नंतर त्या सूचनेमध्ये काय दिलेलं आहे ते आपण बघूया. सगळ्यात पहिले तुम्हाला पवित्र पोर्टलवरती यायचं आहे आणि जिथे पवित्र टीचर रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस आहे तिथे क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला असं होमपेज ओपन होईल. ह्या होमपेजवरती तुम्हाला गाईडलाईन्स आणि इन्स्ट्रक्शन्स फॉर ॲप्लिकंट इथे जर गेला तर तुम्ही बघाल की एक नवीन सूचना आलेली आहे, कॅन्डिडेट सूचना. ही बघा, publish on eight January twenty twenty six. ही जी काही नवीन कॅन्डिडेटसाठी सूचना आलेली आहे ती तर आनंदाची आहेत. आपण बघूया, मी ती आता ओपन करत आहे. ती ओपन केल्यानंतर ही बघा, ओपन केली आहेत मी ती. आता ही सूचना आपण काय आहे ती बघूया. सगळ्यात पहिलं तर आपण ही सूचना वाचूया आणि काय आहे ते समजून घेऊया. तर आज आले बघा दिनांक आठ एक दोन हजार सव्वीस, उमेदवारांसाठी सूचना. ही सूचना काय म्हणते, नोंदणी केलेल्या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी दिनांक आठ एक दोन हजार सव्वीस पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. स्वप्रमाणपत्र पूर्ण करणे शिल्लक असलेल्या उमेदवारांची संख्या विचारात घेता पोर्टलवर नोंदणी रजिस्ट्रेशन करण्यासाठी व नोंदणी केलेल्या उमेदवारांना स्वप्रमाण प्रमाणपत्र स्वप्रमाणित सेल्फ सर्टिफिकेशन करण्यासाठी दिनांक बारा एक दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ राहील, याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं काय झालेलं होतं की मला बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट्स पण आल्यात, फोन पण आलेत आणि त्यांनी सांगितलं की सर माझं अजून रजिस्ट्रेशनच बाकी आहे किंवा सर माझं रजिस्ट्रेशनमध्ये मला ही चेंज करायचं होतं, आता करू शकतो का, किंवा आता माझं मी मिसमॅचचा प्रॉब्लेम आलेला आहे आणि ई ओ ऑफिसला मी सबमिट केलेला आहे पण ई ओ ऑफिसकडनं मला अजून अप्रुव्हल आलेलं नाही आहे सर, तर मग माझं डेट निघून गेल्यानंतर माझं सेल्फ सर्टिफिकेशन बाकी राहील, तर मी काय करू. तर त्या सगळ्या आपल्या विद्यार्थ्यांसाठी एक चांगली बातमी आहे विद्यार्थी मित्रांनो की रजिस्ट्रेशन बघा दोन्ही गोष्टी त्यांनी म्हटलं आहे की पोर्टलवर नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन करण्यासाठी व ज्यांनी नोंदणी केली आहेत अशांचं जे स्वप्रमाणपत्र आहेत किंवा सेल्फ सर्टिफिकेशन आहेत ते करण्यासाठी बारा एक दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ राहील. तर असं तर मला कालपर्यंत असं वाटत होतं की आता शक्यतो मुदतवाढ भेटणार नाही, पण ती शासनाने आपल्याला मुदतवाढ दिलेली आहे. तरी आता सगळ्या विद्यार्थ्यांना नम्र विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो, आता लवकरात लवकर तुमचे फॉर्म भरा, सेल्फ सर्टिफिकेशनला पाठवा. मिसमॅचचा प्रॉब्लेम असेल तर लवकरात लवकर यू ऑफिसला व्हिजिट करून त्यांच्याकडनं अप्रूव्ह करून घ्या आणि लवकरात लवकर सेल्फ सर्टिफाय करा विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. माहिती आवडली असेल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन अपडेट्स आल्या तर त्याची माहिती मिळत राहील. धन्यवाद मित्रांनो.